आज आपण बेसन पिठाचं दिरडं पाहणार आहोत. अगदी झटपट मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा आपण नाश्त्यासाठीही हे असं बेसन पिठाचं दिरडं बनवू शकतो आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं. हे असंही खाण्यासाठी खूप छान लागतं व सॉसबरोबर मुलांना डब्यामध्ये जर आपण हे सॉसबरोबर दिलं तर ते पण खाण्यासाठी खूप छान लागतं आणि अगदी झटपट होतं. चला तर मग कसं बनवायचं हे पाहूया. तर त्यासाठी की नाही मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण, जिरे, ओवा हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला किती बनवायचे त्यानुसार बेसन पीठ घ्यायचं. तर इथे की नाही मी दीड वाटी बेसन पीठ घेत आहे. यामध्ये चार ते पाच आपले हे बेसन पिठाचे धिरडे होतात त्या अंदाजानुसार. तर पाहू शकता एक वाटी घेतलं, आणखीन एक म्हणजे सगळं मिळून दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा. त्यांनी आपलं जे दिरडं होतं ते खूप छान होतं, टेस्टी. मीठ टाकलेलं आहे. इथे थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर थोडं जास्त टाकलं तरीही चालतं. कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे असंच मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी यासाठी की आपलं पीठ व्यवस्थित मिक्स होतं, एकदम टाकलं की पटकन मिक्स होत नाही चांगलं ते, त्यामुळे असं थोडं थोडं पाणी टाकूनच आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही. आणि दिरडं बनवण्यासाठी पीठ आहे की नाही एकदम घट्ट नसते, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला थोडंसं असं पातळ, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ आहे की नाही तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं अगदी मस्त हे फेटून घेत आहे. हे आणखीन थोडंसं घट्ट वाटत आहे त्यामुळे थोडं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आपण जेवढं चांगलं मिक्स करू तेवढे चांगले आपले दिरडे होतात. आणि आपल्याला अगदी पातळ करायचे असतील तर थोडंसं आपलं पीठ आहे की नाही पातळ, खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, म्हणजे मग आपले दिरडे की नाही चांगले होतात. तर पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असं आपलं हे पीठ झालेलं आहे. आता आपण लगेच दिरडं बनवणार आहोत. तर तव्याला की नाही अगोदर थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तर हे पहा तेल लावलेलं आहे ना. आता आपण हे दिरडं लगेच तव्यावर सोडणार आहोत आणि त्याच पळीनं अगदी असं चांगलं पसरून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं हे दिरडं मस्त असं पसरून घेतलेलं आहे. आता किती छोटं करायचं मोठं करायचं हे म्हणजे आपल्यावर. आता याला थोडंसं तेल टाकलेलं आहे, स म्हणजे पूर्ण साईडनं, थोडंसं वरतून पण टाकणार आहे. हे पहा वरतूनही टाकलेलं आहे. आणि इथे आता की नाही गॅस कमी केलेला आहे.
आता हे आपण अगदी कमी गॅसवर की नाही धिरडं भाजून घेणार आहोत. हे पहा, आता लगेच आपण हे या साईडने लगेचच पलटून घ्यायचं आहे. साईडनं थोडं थोडं उलथानं घालून ते मोकळं करून घेतलेलं आहे आणि आता लगेच पलटून घ्यायचं या साईडनं. तर आता तेल टाकायची गरज नाही आहे, आपण तेल भरपूर टाकलेलं आहे अगोदरच. अगदी आता हे दोन्हीही साईडनी चांगल्या प्रकारे आपण, आपल्याला जर मऊ आवडत असतील तर थोडंसं थोडं म्हणजे कमी भाजायचे, कमी म्हणजे चांगलं भाजायचं, पण जर कडक आवडत असेल तर कमी गॅसवर थोडंसं कडक होऊ द्यायचं. तर हे मी थोडे डब्यासाठी करणार आहे, त्यामुळे अशा अगदी कडक करणार नाही, अगदी थोडेसे असे डब्याला नरम राहावे त्यामुळे थोडेसे फुल गॅसवर आता आपण भाजून घेऊ शकतो. खालीवर करून चांगलं असं हे धिरडं आपण भाजून घेणार आहोत. आणि अगदीच तुम्हाला मी आत्ता म्हटलं तसं घरी खाण्यासाठी लगेच गरम गरम कडक आवडत असतील तर थोडंसं आणखीन पीठ पातळ करून अगदी पातळ सोडून असे मस्त आपण हे कडक करून ही म्हणजे छान लागतात धिरडे. तर हे मी थोडेसे नरम करणार आहे कारण मला हे डब्याला द्यायचे. तर पाहू शकता अगदी चांगलं किती मस्त टेस्टी दिसत आहे. मस्त असं आपलं हे धिरडं झालेलं आहे, पाहू शकता. आता मी सगळे धिरडे बनवून घेते. तर पाहू शकता अगदी मस्त असे आपले हे धिरडे बनवून झालेले आहेत. पहा तुम्ही किती मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर हे आपण आपल्याला घरी नाश्त्यासाठी बनवू शकतो, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकतो. आपल्याला हवं असेल तेव्हा चार वाजता कधीही छोटीशी भुकीसाठी आपण हे बनवू शकतो. तर पाहू, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलास तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे सॉसबरोबरही खाण्यासाठी खूप छान लागतात. मस्त. Bye bye.